Avilion चाललेला आहे मंदिरामध्ये. गणपतीचं मंदिर मी तुम्हाला आता दाखवणार नाहीये. Avilion, कुठं जायचंय बेटा? कुठं जायचंय? बघा, म्हणतो जेजेला चला. इकडे बघ, हाय कर सगळ्यांना. जे जे चलो. बघा, शूज पण काढला मंदिरात जाण्यासाठी. असं मंदिर आहे. हे घर बघा किती सुंदर आहे. एकदम कमी जागेमध्ये एकदम सुंदर असं घर बांधलेलं आहे. रात्रीच्या वेळेला वॉकिंग करणारे भरपूर दिसत असतील तुम्हाला, बघा. आणि हे नवीन घर बघा. या घराचं बांधकाम चालू करून 15 दिवस झालेले आहेत. आणि बघा, Avilion मंदिरात जात आहे. मंदिर मी तुम्हाला दाखवणार नाही आहे. मंदिराचा व्हिडिओ आपण नंतर बनवू. बघा, आम्हाला पण बोलवत आहे मंदिरामध्ये. बघा, अगरबत्ती लावत आहे. बघा, मंदिरामधून अंगारा आणला. एव्हिलिनचा आवाज येत असेल तुम्हाला. मंदिरात जायला खूप आवडते त्याला. हे बघा, या मंदिराच्या बाहेरची ग्रील लावलेली आहे. बघा, तिथे एक स्पायडरमॅन आहे. बघा, त्याच्या पप्पाला आवाज देतोय. मंदिराच्या बाहेर भरपूर अशी जागा आहे रिकामी. बघा, इथे एक कार लावलेली आहे. पलीकडून एक खाली जागा आहे. बघा, कुत्रं जात आहे. हे बघा नवीन घर. आमचं घर, आमची बिल्डिंग दिसलीच असेल तुम्हाला. जी दिसत आहे ती आमची बिल्डिंग आहे. हे तर पाण्याची टाकी आहे सरकारी. हे बघा, खूप जागा आहे इथे खाली. इथं एक लाईट लावलेला आहे.
आम्ही खाली थोडं फिरावं असं म्हटलं, म्हणून आलो होतो खाली फिरायला. बघा, हे दुकान आहे किराणा दुकान. हे सगळेच्या सगळेच सेटर पूर्ण बंद आहेत. का ते माहीत नाही आहे. रोज तर 11 वाजेपर्यंत दुकान ओपन असते. आज मात्र दुकान बंद आहे. एकच सेटर ओपन आहे, ते आहे दूध डेअरी. हे बघा, हे घर स्लॅब वगैरे झालेलं आहे. गाड्या येताना दिसतच असतील तुम्हाला. Avilion सध्या मंदिरातच आहे, तो काही मंदिराच्या बाहेर निघालेला नाही आहे. चला तर मग आपण जाऊया वॉकिंगला. हाय म्हणून एक मेसेज केलेला आहे, तर हाय. बघा Avilion कसा इथे बसलेला आहे शूज घालण्यासाठी. बघा, त्याने मला मंदिरातून अंगारा आणलेला आहे लावण्यासाठी. Thank you बेटा.
Thank you. Mama,
काय पाहिजे बाळा तुला?
Mama.
माझं बाळ आवडत असेल तर माझ्या बाळासाठी एक रेड कलरचा हार्ट पाठवा. Avilion वर बघ बेटा, हाय कर. बघा, त्याला मम्मम खायची आहे. आणि बघा काय स्वीट खातोय तो. काय खातो बेटा तू? स्वीट. स्वीट त्याला खूप आवडते. बघा कसं स्वीट खात आहे. चला आपण जाऊया वॉकिंगला. बघा, इथे किराणा दुकान आहे आणि हे दुकान खूप जुनं आहे. इथे एनी टाईम अशी गर्दी असते. बघा किती गर्दी आहे, तुम्हाला दिसतच असेल. गाड्या पण बघा किती थांबलेल्या आहे. 20 वर्षापासूनचं दुकान आहे हे. खूप जुनं दुकान आहे इथलं. चला तर मग आपण जाऊया वॉकिंगला. इकडे एक रस्ता जाते, या रस्त्याने आम्ही येताना येत असतो, जाताना तर आम्ही इकडून जात असतो. Avilion चल बेटा. हे बघा, इथे एक बोरवेल घेतलेला आहे आणि या बोरवेलला खूप पाणी लागलेलं आहे. Avilion कसा वॉकिंग करतोय.
किती वेळ वॉकिंग करेल हे तर माहीत नाही, पण करत आहे. बघा कसं वॉकिंग करतोय. त्याच्या हातामध्ये स्वीट आहे आणि तो खात आहे. बघा इकडे असं आहे. ही बिल्डिंग बघा. या बिल्डिंगमध्ये खूप लहान मुलं राहतात, त्याच्यामुळे पूर्ण याला अशी जाळी लावलेली आहे. लहान मुलं पडण्याची भीती असते ना, त्याच्यामुळं पूर्ण पॅक केलेली आहे. इथे एक पाण्याची टाकी आहे, पण या टाकीला पाणी नाही आहे. आणि हे घर बघा किती छान आहे. या बिल्डिंगमध्ये माझी मैत्रीण राहते. बघा Avilion तुम्हाला दिसतच असेल, वॉकिंग करतोय. या पटपट ऑनलाईन. बघा अशा बिल्डिंग आहे इकडे, मोठ्या खूप मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहे. हे बघा इथे गाय झोपलेली आहे. Avilion, काऊला आवाज दे बेटा, काऊला आवाज दे. इथे बघा Avilion काय म्हणतो. आवाज दे तिला. मग काऊ, Avilion काऊला आवाज दे बेटा. का झोपलीस? का झोपलीस विचार तिला. का झोपलीस? बघा कशी आराम करते. आणि इकडे मुलं बघा बॉल खेळत आहेत. इथे असं घर आहे, खूप मोठी प्लेस आहे. बाकी हे बघा, हे इकडं असं आहे. हे कुत्रं बघा किती राजा महाराजासारखा आराम करतोय. हाय, बघा कसं बघते व्हिडिओमध्ये. हे बघा इकडे दोन मुलं बॉल खेळत आहेत. आणि माझा मुलगा बघा किती लांब गेलेला आहे. मी तुम्हाला कुत्रं दाखवत बसली आणि तो किती लांब गेला बघा. हे बघा किती जागा आहे खाली. आणि इथे सुद्धा गाई बांधलेल्या असतात. आज नाही आहेत कारण खूप थंडी आहे इकडे, त्याच्यामुळे गाई तर इथं बांधलेल्या नाही आहेत, नाहीतर इथं पण खूप गाई बांधलेल्या असतात. Avilion थांब बेटा, मम्मीला येऊ दे ना. बघा एव्हिलियनचा वॉकिंगचा स्पीड किती आहे.
खूप थंडी आहे इकडे. तुमच्या इकडे थंडी आहे का सांगा. आता तुम्ही म्हणत असाल, एवढ्या थंडीत तू बाळाला घेऊन बाहेर का निघालीस? तर आम्ही 2 दिवसापासून बाहेर निघालो नाही आहेत, त्याच्यामुळं त्याला थोडंसं बाहेर फिरलं तर बरं वाटेल, त्याच्यामुळं निघालो. बघा, बाहेर जायचं म्हटलं तर मुलं खूप खूप खुश असतात. त्यातलाच माझा Avilion. इकडे बघ बेटा. बघा आता एवढा कमी रस्ता आहे, पण किती काळजीने येतो बघा. पप्पा, पप्पा, ए बेटा. बघा कसा येतो. वर बघ Avilion. बघा बघा कसं स्वीट खातोय बघा. बघा कसं स्वीट खातोय. हे घर बघा. एव्हलिनचा स्पीड बघा किती आहे तर. ही बिल्डिंग बघा, बांधकाम चालू आहे. बांधकाम अजून पूर्ण झालेलं नाही आहे. आणि किती फ्लोअर आहे ते तुम्ही बघू शकता. 1, 2, 3, 4, 5. आणि Avilion साईडला थांबलेला आहे, कारण इथे कार जात आहे इथून, त्याच्यामुळे. बघा ही बिल्डिंग किती मोठी आहे. आम्हाला तर खूप जास्त आवडते ही बिल्डिंग. तुम्हाला आवडते का कमेंट करून सांगा. एवढी शांती का आहे इथे? 7 वाजले, वस्ती पण कोणी ना कोणी लोक नाही दिसत आहे बाहेर. हा तर हे वातावरण खूप थंडीचं आहे ना, त्याच्यामुळे कोणीच बाहेर नाही आहे. Avilion मात्र घरात चिडचिड करतोय ना, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं त्याला बाहेर घेऊन आलेलो आहोत. बाकी लोक खूप बिझी असतात, त्याच्यामुळे सध्या तरी बाहेर कोणी नाही आहे. बघा. Avilion बघा इथे थांबलेला आहे, मम्मीची वाट बघा. इकडनं गाडी आली. हा आमचा रस्ता आहे समोर जाण्याचा. आणि अजून एक मी तुम्हाला इथे खूप खतरनाक असा बंगला दाखवणार आहे. ते बंगला बघितल्यानंतर तर तुम्हाला कंचना पिक्चरच आठवेल, असा तो बंगला आहे.
हे घर बघा किती सुंदर आहे. एवढ्या कमी जागेत पण खूप खूप सुंदर घर असे बांधलेले आहे तिकडे. इकडे बघा किती खाली जागा आहे. आणि जे मी तुम्हाला म्हणत होती ना, कंचना मधला जो बंगला आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे. तो बघा दाखवते. हे बघा, आठवला का तुम्हाला कंचना पिक्चर? बघा कंचना पिक्चरमधला बंगला सेम तसाच आहे. सगळा बंगला रेंटनं दिलेला आहे. बघा वातावरण खूप सायलेंट आहे इथे. असंच एक दोन एक दोन गाडी येत आहे. हे बघा इकडे पण खूप सुंदर असं वातावरण आहे. आणि माझं बाळ बघा कसं वॉकिंग करत आहे. अंधार आहे त्याच्यामुळे तुम्हाला थोडं क्लिअर दिसणार नाही आहे, तर तुम्ही थोडं समजून घ्यावं. मागून फोर व्हीलर आलेली आहे. आणि Avilion इकडे बेटा. हे बघा इथं गाया असतात. इथे संध्याकाळचं दूध मिळतं. इकडे बघा किती सायलेंट वातावरण आहे आणि खूप जागा खाली आहे. इकडून एक रस्ता आहे. आम्ही इथून जरी गेलो तरी आम्ही आमच्या रूमवर लवकर पोहोचू. हे बघा नारळाचं झाड आहे, इथे फुलाचं झाड आहे. आणि Avilion बघा काय करतो. Avilion मम्मीकडे बघ बेटा. आज तर छान वॉकिंग करतोय, नाहीतर कधी त्याचा एवढा मूड नसतो चालण्याचा. थोडंसं चाललं की लगेच मम्मी पप्पा मला जवळ घ्या, मम्मी पप्पा मला जवळ घ्या असं म्हणून बोलतो. ही जागा बघा किती खाली जागा आहे. हे बघा टावर आहे इथे जिओचं आणि लगेच इथे एक एअरटेलचा टावर आहे. Avilion काय म्हणते बघा, पप्पा आपण याच्यामध्ये जाऊ. Avilion तिकडे जायचं नाही बेटा, आपल्याला वॉकिंग करायला इकडे जायचंय. चल रात्रीचं जाऊ नये बेटा, तिकडे अंधार असतो. चल ये इकडे. हे बघा एअरटेलचं टावर किती मोठा आहे. हा येऊ राहिला. इकडे जागा जास्तच खाली आहे.
Avilion ची वॉकिंग मात्र कंटिन्यू चालूच आहे आज. बघा कसा ठुमकत ठुमकत चालतोय. हे घर बघा. हे काय आहे? लाईटची पूर्ण टावर आहे बघा. डीपी आहे लाईटची. हे घर आहे बघा. इथे दोघंच जण राहतात. आजी आजोबा इथे राहतात दोन. खूप सुंदर असं घर आहे हे पण. एकदम छान आहे, पण दोन माणसांसाठी सफिशियंट आहे. इथे बघा, हे झाड आहे, पेरूचं झाड आहे आणि त्याला एकदम लहान लहान असे पेरू लागलेले आहेत. तुम्हाला दिसत असतील हे बघा. दिसलेत का पेरू? हा बघा, किती लहान लहान पेरू आहेत सध्या. समोरून आलेली आहे गाडी आणि Avilion बघा मागे आला. मम्मा गाडी आली, मम्मा गाडी आली सांगत बघा कसं थांबलेलं आहे. चल बेटा. बघा नारळाचं झाड. नारळाच्या झाडाला बघा किती नारळ लागलेले आहेत. झाड खूप मोठं नाही आहे, लहानच आहे, पण नारळ खूप लागलेले आहेत. नारळाच्या झाडाचं प्रमाण खूप जास्त आहे इकडे. कसं पळतोय बघा हे. स्पीड खाना कंटिन्यू चालूच आहे त्याचा. इकडे बघा, वातावरण किती शांत आहे. पूर्ण सायलेंट एरिया आहे हा. किती स्पीडनं चालतोस बाळा तू? हे बघा, ट्रॅक्टर दिसत असेल तुम्हाला. इथे गाई म्हशी आहे पूर्ण केलेलं आहे. गाई आहेत, म्हशी आहेत, शेळी आहेत, सगळं काही आहे. बघा टू व्हीलर. हे बघा, शेळी दाखवते मी तुम्हाला. बघा कशा पॅक करून ठेवलेल्या आहेत. ट्रॅक्टर बघा किती छोटे छोटे आहेत. छोटे छोटे दोन ट्रॅक्टर आहेत इथे. Avilion बाळ कसं चालते बघा. Avilion साठी रेड कलरचा हार्ट पाठवा तुम्हाला जर Avilion आवडत असेल तर. बघा, गणपती बाप्पाचं स्टिकर आहे लावलेलं. इकडे किती जागा आहे बघा खाली.
बघा एव्हलिनचा स्पीड. काय झालं बाळा, का थांबलास? Sweet finish पाहिजे तुला? हाय कर मग सगळ्यांना, हाय. फ्लाइंग किस दे सगळ्यांना. जेवलात का असं विचार.
मम्मी.
जेवण झालं का विचार बेटा.
मम्मी.
त्याचा मूडच नाही आहे बघा बोलण्याचा. हे बघा, अजून एक इथे नारळाचं झाड आहे. इकडे खूप नारळाचे झाडं आहेत. बिल्डिंग दिसत असेल हे तुम्हाला खूप मोठी. हे झाडं कशाचे आहेत मला माहीत तर नाही आहे, पण बघा किती मोठे मोठे झालेले आहेत. हे घर किती सुंदर आहे बघा. आणि त्याही घरापेक्षा सुंदर सगळ्यात जास्त सांगायचं झालं तर हे क्रिसमस ट्री, हेच किती छान आहे बघा. आणि Avilion बघा कसं बघतोय. Avilion तिकडे जाऊ नये बेटा, चल इकडे जायचंय ना आपल्याला, इकडे जायचंय ना आपल्याला, चल इकडे, तिकडे जाऊ नये, चल इकडे. तर आम्ही आता रोड मेनकडे पोहोचत आहोत. मी दाखवते तुम्हाला आमचा मेन रोड कसा आहे. किती कमी जागेत खूप खूप छान घर बांधलेले आहे तिथे. चल बाळा पटापट पटापट. किती स्पीडनं वॉकिंग करतोय बाळा तू. बघा कसं चालतं माझं कार्टून. हे बघा, तुम्हाला मांजर दिसत असेल, तुम्ही म्हणाल यात काय विशेष, पण बघा आम्हाला इकडे खूप कमी मांजर बघायला भेटते. रोड बेटा पळू नये, तिकडे गाड्या येतात ना.
आम्ही पोहोचलेलो आहोत मेन रोडवर. Avilion ची मस्ती मात्र चालूच आहे. गाड्या येतात बेटा, जाऊ नये. बघा, गाड्या येत आहेत. तिकडे नाही जायचं बेटा आपल्याला. आम्ही आलो मेन रोडवर आणि इकडनं गाड्या येत आहेत. रात्रीच्या वेळेला खूप गर्दी असते इकडे. बघा, ते एक गव्हर्मेंट स्कूल आहे. ते स्कूल मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल. खूप थंडी आहे इकडे. चला तर मग आता Avilion ला बाय करू आपण. Avilion, Avilion बाय कर बेटा सगळ्यांना. बाय कर सगळ्यांना. राईट हँडचं बाय बोल बेटा. बाय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Avilion आवडत असेल तर रेड कलरचा हार्ट पाठवा. फ्लाईंग किस दे सगळ्यांना. फ्लाईंग किस दे बेटा. Flying kiss. Good boy. Red कलरचे हार्ट सगळे तुम्हीच पाठवले का?